शुभारंभ करण्यासाठी उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं ते आमचे सहकारी पांडुरंगजी बरोरा, जिल्हा परिषदचे सदस्य आणि नियोजन समितीचे सदस्य सुभाषप्पा घरत, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चनेराव सर, माझे जुने सहकारी तानाजीराव देशमुख, उपअभियंता शपूरवाले पीडब्ल्यूडीचे अनिल घरत, विषय व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषद सदस्य पष्टे, मला पंचायत समितीच्या सर्व सदस्य, आमच्या हरद त्यांच्याच गटामध्ये हा कार्यक्रम असलेले आमचे परत सभापती श्री कादीर, आपण सर्व उपस्थित असलेले मान्यवर, जमलेल्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे पूल हा खूप महत्वाचा होता आणि लोकांची सतत, दोन्ही तालुक्यातल्या लोकांची सतत मागणी होती. मी ज्या ज्या वेळेला या रस्त्यात गेलो त्या टायमाला <clears throat> कोणीतरी भेटत असते आणि मला सांगत होतं. शेवटी त्याला आज मुहूर्त लागला. मुहूर्त चांगला असा लागला की खऱ्या अर्थाने आम्ही दोघे आलो आणि ठेकेदार चांगले मिळालेत खरं म्हणजे, नाहीतर पुलं काम सुरू करतात ना 5 वर्ष पूर्ण होत नाहीत. हा पूर्वीचा तानाजी आपल्या आपल्या कारकिर्दीतला अनुभव आम्हाला. पण आम्ही सुरुवात ज्या दिवशी नारळ फोडतो ना त्याच दिवशी उद्घाटनाची तारीख फायनल करत असतो. त्याच्यामुळे पैशाला अडचण नाही तुम्हाला, अडले कुठेतरी माझ्याकडून नक्कीच ताबडतोब मिळतील, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. लवकरात लवकर काम पूर्ण का करावं तर पावसाळा आम्हाला चांगल्या त्या पुलावरून जाता यावा याच भूमिकेतून खऱ्या अर्थाने या पुलाला मनापासून शुभेच्छा देईल. शहापूर असेल किंवा मुरबाड असेल, शेवटी दोन्ही भावंडे आहेत आणि चांगल्या विचारातून तालुक्यांचा विकास झाला पाहिजे. दोघांचं आमचं तेच मत असते. माझ्याकडचा आता कोटा जवळजवळ फुल झालाय. तानाजी पुढच्या वर्षी मला एकही रस्ता ओडीआरचा माझा शिल्लक राहिला नाही, अख्ख्या तालुक्यात नाही, मतदारसंघात नाही, एकही रस्ता माझा एमडीआरचा सुद्धा शिल्लक राहिला नाही की त्या रस्त्याला मला पैसे पाहिजेत. म्हणजे महाराष्ट्रातला इतिहास होईल माझ्या मतदारसंघातला. मी पुढच्या वर्षी लागल्या सरकारला पत्र देईन की मला पैसेच नको म्हणून, आणि ते पैसे मी शहापूरला टाकेन, काळजी करायची गरज नाही. पण शेवटी कसं आहे, स्वर्ग आहे आमचा, आणि तुम्हाला कदाचित सगळ्यांना माहिती आहे की लहानपणापासून अगदी माझ्याजवळ खेळलेला वाढलेला अगदी याच्यापासून मनापासून प्रेम करतोय आणि त्यामुळे आम्ही दोघेही एक वेगळ्या विचारातून काम करण्याचा प्रयत्न करतो. शेवटी विकास झाला पाहिजे. मगाशी काही कार्यकर्त्यांनी सांगितलं किसळ पुढच्या बाजूचा रस्ता काय तो हा किसळ नडगाव, तो मला तो घोड्याचा पाडा चांग्याचा पाडा तिकडे जातो तो, बरोबर ना? तर त्याला म्हणजे आजच तुम्हाला मी सांगतो, कालच त्याचा एमडीआरचा GR निघालाय, त्याची ऑर्डर माझ्याकडे आता GR घेऊनच आलोय, त्यामुळे तो झाला, त्याच्यामुळे तो पूल पण झाला म्हणून घोषित करा, बजेटला टाका, त्याला पैसे मी देतोय, त्याला काही अडचण नाही. त्याचा जून मध्ये पहिल्या आठवड्यातच त्याचं भूमिपूजन ठेवा.
त्याला पैसे कसे द्यायचे ते मी बघतोय. आणि नुसतंच करू नका, त्यावर बजेटला तुम्हाला किती पैसे टाकायचे त्याचं मला फक्त बरोबर साहेबांचं एक पत्र घ्या. 30 किलोमीटरचा तो सगळा रस्ता आपण त्याला आता याच्यात एक घेतलेला आहे, सार्वजनिक बांधकाम खात्याकडे दिला, जिल्हा परिषद लोन काढला, कारण जिल्हा परिषद 5 लाख द्या ना उधार राहा, हे धंदे करायचे आम्हाला सवय नाही. आम्ही एकदाच पैसे टाकतो एका एका रस्त्यावर. 10-10, 20-20 माझ्या मतदारसंघातले रस्ते किमान 10 किलोमीटर 20 किलोमीटर एकदाच पूर्ण करतोय. आणि जवळजवळ मुरबाड तालुक्यामध्ये पुढच्या वर्षी मी तर जवळजवळ सगळे सिमेंट कॉन्क्रीटच्या मागे लागलोय. कल्याण माझा भागातला जो मतदारसंघ आहे तो तर 100% सिमेंट कॉन्क्रीट झालाय, अंबरनाथ सिमेंट कॉन्क्रीट झालाय, मुरबाडला पण आता सगळे रस्ते करतोय ते सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे करतोय. खरं म्हणजे मुरबाडला मोठ्या प्रमाणात निधी घेत असताना शहापूरला सुद्धा मिळावा निधी हा हेतू आमचा पहिल्यापासून दोघांचा आहे. नॅशनल हायवे करत असताना आम्ही शहापूर ते खोपोली कोणाच्या स्वप्नात नव्हता, शहापूरवाल्यांची कधी मागणी नव्हती, तानाजी तुम्ही तर कधी स्वप्नच पाहिलं नव्हतं. पण तो डायरेक्ट आता असं केलाय का मागचा रस्ता पूर्ण झाला माझा मुरबाड मसा, त्याला चांगल्या रस्त्याला आता कोदाची पाळी आलेली आणि त्याला पुन्हा चांगल्या प्रकारचा सिमेंट कॉन्क्रीटचा करतोय. जवळजवळ 700-800 कोटीच्या आसपास तो शहापूर पासूनचा सगळा रस्ता तुमचा चांगला झाल्यामुळं दळणवळणाच्या दृष्टीने शहापूरला खूप महत्वाचा त्याच्यामध्ये टप्पा येतोय आणि मुरबाडला त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. तो नॅशनल हायवे झाल्यानंतर पुन्हा अनिविटीच्या माध्यमातून सुद्धा आपण शेनव्यापासून डेरीपर्यंत घेतला, कारण शेनव्याकडचा भाग सुद्धा त्याच्यात कव्हर व्हावा यासाठी तो घेतला आणि डोळखांपासून तो मशापर्यंत घेतला. या दोन्ही तालुक्यातले रस्ते सगळे चांगले व्हावे अनिविटीच्या माध्यमातून जवळजवळ या दोन्ही रस्त्यांसाठी 250 कोटीपेक्षा जास्त पैसे या दोन रस्त्यांच्यावर आहेत. स्वातंत्र्यानंतर एवढा मोठा निधी कुठल्याही मतदारसंघात कधीच नाही. मुरबाडला तर मला वाटत नाही, कोटी तुम्हाला माहितीच नव्हते हो तानाशेठ, खरं ना? कोटी आप्पा तुम्ही पण हो बोला ना, मान कशाला खाली घालता, खरं ते बोलायला हरकत काय, कोटी हे माहितीच नव्हते हो. पण या राज्याचे मुख्यमंत्री मागाल तेवढं, मी मागाशी सकाळी काल आमच्या पत्रकारांना सांगितलं, कालपासून मी भूमिपूजन करतोय, काही उद्घाटन करतोय. बरोबर साहेब, किमान 285 कोटी रुपयाची 3 दिवसात मी उद्घाटन आणि भूमिपूजन करतोय. तानाजी शेठ, ते पण सगळे रस्ते आता इथून निघाल्यानंतर अजून दुसरे जे आहेत ते केल्यानंतर तळेगावचा सिमेंट कॉन्क्रीटचा भूमिपूजन करतोय. सिमेंट कॉन्क्रीट, डांबराचं मी नारळच फोडत नाही, त्यामुळे सगळे सिमेंट कॉन्क्रीट. आणि तिथून परत बदलापूरला जाणार आहे, 125 ते 150 कोटी रुपयाचा आज रात्रीपर्यंत उद्घाटन करणार आहे. सगळे सिमेंट कॉन्क्रीट. एक वेगळ्या प्रकारचा विकास झाला पाहिजे तर आमची गावं सुधारतील. चांगल्या प्रकारचे रस्ते, चांगल्या प्रकारच्या इतर सुविधा ह्या सगळ्या मिळाल्या पाहिजेत. मगाशी तुम्ही एक सगळ्यात महत्वाचं मला सांगितलं की आमच्या शेतकऱ्यांना पाण्याची अडचण होते. मी बरोबर साहेबांशी आताच बोललो, त्यांनी उद्या जरी माझ्याकडे पत्र दिलं ना तरी या नदीला जेवढ्या ठिकाणी तुम्हाला केटी बांधायची असतील ना ते RCC केटीची मंजुरी तुम्हाला देतो. तुम्ही लगेच प्रस्ताव करा, 5-5, 10-10 कोटी रुपयाचा एक एक तुम्ही केटी RCC बांधा. आपल्या ज्या पहिल्या बांधल्यात ना केटी, पाणी खालून जातंय आणि वरती केटी वरतीच राहतोय. मला हे पसंतच नाही. त्या आरसीसी बांधून टाकलं ना तर निदान पाणी जमिनीच्या बरोबर राहील आणि आमच्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. किती मागाल तेवढे, जेवढे केटी मागाल ना तेवढ्याचे सर्वे करायला लावतोय. आचारसंहिता लागल्यानंतर मला परत एकदा तुम्ही सांगा, तेवढ्याला आम्ही दोघे पण मिळून त्याला मंजुरी घेऊ, अजिबात अडचण नाही. गिरीश महाजन यांच्याकडं मी त्याची एक बैठक लावील आणि तुम्हाला या वर्षी ती कामं होणार नाही, पण पावसाळ्याच्या नंतर ती टेंडर वगैरे झाल्यावर पुढच्या वर्षी आपल्याला चांगल्या प्रकारचा त्याचा उपयोग आमच्या शेतकऱ्यांना झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने त्या बाबतीमध्ये आपण चांगला उपयोग केला पाहिजे. हे जेवढे रस्ते होतील, आता मी आमच्या उपअभियंत्यांना विचारले, याच्या दोन्ही बाजूला जो रस्ता आहे त्याला काहीतरी 3-3.5 कोटीच्या आसपास लागतील. मी बर्रा साहेबांना मी आताच सूचना करतोय तर त्यांनी मला जर उद्या जर पत्र पाठवलं तर त्याच्यावर 3-3.5 कोटी रुपयाचा निधी ब मधून तुम्ही प्रस्तावित करा. ब मधून तुम्हाला मी लगेच दळवींशी, मी आता जाता जाता रस्त्यांशी बोलतोय, त्यांना प्रस्ताव तयार करून पाठवा. उद्याच्या उद्याच आचारसंहिता निघण्याच्या आत 3.5 कोटी रुपये देतोय, तुम्ही त्याचा फॉलोअप करा. निश्चितपणे तुम्हाला काही अडचण राहणार नाही. कारण शेवटी पूल झाला तर पुलाच्या बरोबर रस्ता पण झाला पाहिजे, त्याच्या आता निविदा होणार नाहीत, पण पावसाळ्याच्या नंतर हा रस्ता चांगला व्हावा. आणि माझी सूचना अशी राहील, तुम्ही जर सिमेंट कॉन्क्रीट केला तर तुमचं मी अभिनंदन करेन. दोन्ही बाजूला सिमेंट कॉन्क्रीट करा. दोन्ही बाजूचा रस्ते सिमेंट कॉन्क्रीट झाल्यानंतर 25, 30, 50 वर्ष पाहायला लागत नाही. किती वर्ष डांबर आणायचा? आम्ही मुरबाडचा डांबर भासवलाय आता, आता डांबर बदलला, त्यामुळं हाताला पण नाही ना तोंडाला पण लागत नाही. त्यामुळे डांबर बदला, डांबर चांगला वापरला पाहिजे. शापूरला पण अजून डांबर चुकीचा आहे. तुम्ही जर चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचे रस्ते जर असतील तर तुम्ही या पहा. कारण शेवटी आम्ही भांडतोय, पण आम्हाला काय होतंय, तुम्ही कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर येतोय, ठेकेदार आपलाच कोणतरी असतोय आणि तो थातूर माथूर कामं करतोय. मला ते कधीच पसंत नाही. मी एकच सांगत असतो, एस्टिमेट चांगलं करा, 10% तुम्हाला त्याच्यामध्ये काय सुविधा वाढवायचे ते वाढवा, पण क्वालिटी चांगली द्या. क्वालिटीची जर कामं झाली तर तुम्हाला कधीच रस्त्याची अडचण राहणार नाही. चांगल्या प्रतीचे रस्ते असावेत. आणि मुरबाड तालुक्यामध्ये आम्ही सगळे रस्ते आता 5.5 मीटरचे घेतलेत. तुम्ही सुद्धा आता तुमच्याकडे हा एक आणि एक गेगावचा एक देतो, दोन असे GR निघतील. तुम्ही GR मागून घ्या, निघालाय तर तो मागून घ्या. तो गेगावचा पण आहे, त्याच्यावर पण तो ब्रिज आपला नांदोलचा आपल्याला टाकता येईल. आणि त्यामुळे तुम्हाला नांदोलच्या ब्रिजला पण पैसे देतोय नाबार्डमधून. आणि राहिलेला तो किसळचा, या दोन्हींना मी या वर्षाच्या 17 तारखेला, 17 जूनला आमचं बजेट आहे, 17 जूनच्या बजेटमध्ये या दोन्ही पुलांना पैसे देतोय. आपण त्या बाबतीमध्ये प्रस्ताव करावेत आणि उर्वरित राहिलेल्या रस्त्याचा सुद्धा बजेटला समाविष्ट करा, जेणेकरून आमच्या दोन्ही तालुक्यामध्ये चांगले रस्ते व्हावेत ही भूमिका घेऊन आपण काम करूया. चांगल्या कार्यक्रमाला खरं म्हणजे आज खूप धावपळ आहे, पण बर्रा साहेबांचा फोन आला, कार्यकर्त्यांचे म्हणणं होतं का यावं आणि काम सुरू करावं. ठेकेदारांना माझी सूचना आहे की पुन्हा ज्या दिवशी उद्घाटन असेल त्या दिवशी सगळ्याच लोकांना बोलवा.
आणि सगळ्यांना एकत्रितपणे करा. आणि त्या दिवशी लागल्यास आम्ही थांबू, लागल्यास पाहुणचार सोगाववाल्यांचा घेऊ आणि निश्चितपणे शेवटी चांगल्या विचारातून आपण हे करूया. पण पावसाळ्याच्या आत हे उद्घाटन करा, अशा प्रकारची तुम्हाला शुभेच्छा देतो. मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.